नमस्कार, आपलं नाव?
अजित लालास मोहिते.
आपलं गाव?
वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
पर तुमचा पहिला नंबर आल्याबद्दल अभिनंदन.
धन्यवाद सर.
पण बऱ्याचदा मी बघितलं की लोकांचं असं वाटतं की पहिला नंबर आला किंवा पण ह्याच्या मागची मेहनत कुणाला दिसत नाही.
ह्याच्या मागे कसं आहे सर, दहा वर्ष झालं मी ह्या अ, क्षेत्रावर काम करतोय. म्हणजे अशा गाया बघतोय की ह्यात काय बदल पाहिजे, म्हणजे कशा पद्धतीत बदल पाहिजे, गाय फिटिंग कसं पाहिजे, कसाची ठेवण कशी पाहिजे, चेहरा कसा पाहिजे, सगळं पाहिजे. म्हणजे तिचं टोक- डोक्याच्या वरचं जी बासिंग असतंय ती कसं पाहिजे, अशा पद्धतीत पाहिजे, त्यांची उभा राहण्याची पोझिशन कशी पाहिजे, असं सगळं बघून ती अशी मी पाडी तयार करण्याची पद्धत केली आहे.
सगळ्यात म्हणजे लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, विकतचे का घरचे?
नाही, विकतची आहे. काय झालं, हे को- बऱ्याच वर्ष माझ्याकडे आता दुसऱ्या बी गाय आहेत अशा मापाच्या, पण ही तिथून मी पंजाबवरून खरेदी केलेली ही गाय बारकं पिल्लू असताना. ते काय मला म्हणले दोन महिने त्यावेळी गाभण होती, तिथून आणली आणि माझ्यापाशी ही सहा महिन्याची असताना गाभडली आणि परत आता तीन महिन्याची गाभण आहे आणि आता चोवीस लिटरवर दूध चालू आहे. पहिल्या रोला छत्तीस लिटर दूध दिलं हिनं गाभडून.
घाबरून. आणि दाताला किती आहे?
दोन दात आहे, आत्ता दोन दात झाल्या.
म्हणजे सरासरी आपल्याला हे आपल्या भागात असं ब्रीड तयार करण्यासाठी शेतकऱ्यांना काय करायला लागेल? कारण विकतचं तर
असं तयार करण्यासाठी त्याच्या माग अभ्यास केला पाहिजे आणि अं, म्हणजे लोकांची आधी बघणं गरजेचं आहे की कशा पद्धतीत गाय आणि कशी तयार करावी लागेल, तिला काय आहार द्यायला लागेल. त्याच्या माग परत नुसतं आहार देणं बी गरजेचं नाही, त्याला वेळच्या वेळी लक्ष देणं, माझाव कसं येतंय काय येणं ही महत्वाचं आहे त्याच्या पाठीमाग. त्यावेळी त्याच्याशिवाय ही पूर्णता होत नाही.
आपल्या कुठे टोटल गाय किती आहेत
आता अकरा गाय आहेत.
आणि आपण किती वर्ष झालं हा बिझनेस चालू आहे किंवा हा धंदा चालू
दहा वर्ष झालं मी नववीत असल्यापासून या बिझनेस करतोय.
आहे? त्याच्या आधी घरात पहिल्यापासून
ते त्याच्या आधी ज- गायी नव्हत्या, म्हशी म्हस बी नव्हती, शिर्डी याच्या पलीकडे काय नव्हतं.
म्हशी. मग तुम्हाला कसं काय नाद लागला की गायाच करायच्या?
हे असंच अं, आमच्या चुलत्यांचा व्यापार आहे, तिथं मी पाहायचो सारख्या गाय आलेल्या आणि त्यांचा कलर बघून मला आकर्षण व्हायचं. मग त्या आकर्षणातून मी असं क- करत गेलो ना, मग मी असे कापाय गेलेल्या गाय घ्यायचो, मग त्या तयार करायचो. त्याच्यातून मी हळूहळू प्रगत करत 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 आज अकरा गायी डायरेक्ट अशा आपल्या खरेदी केलेल्या आहेत.
चांगल्या क्वालिटीच्या आहेत.
हा
म्हणजे असं म्हणाय हरकत नाही की त्या गायींचा आशीर्वादानं तुमचं चांगलं चाललंय.
हा आशीर्वादानच त्यांच्या आहेत
जे खटकाकडे जाणार होतं ते तुम्ही चांगल्या ह्याच्यात.
चांगल्या पद्धतीत.
आणि मेन म्हणजे कसं आहे की नाही की हे सगळं करणं किंवा हे बोलणं, पण त्यासाठी हे तयार करताना सरासरी आपल्याला आपल्या भागात ह्या क्वालिटीचा आता हे कुठलं सिमेन आहे?
ही डेन्मार्कचा आहे चाळीस एकशे सोळा हिला आता वर्ल्ड वाईडचं सिमेंट्स लावलंय, त्याचा नंबर मला एवढं लक्षात नाही, तुम्हाला तिथं मिळेल घरामध्ये.
म्हणजे सरासरी आपल्याला आपल्या शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या गायी तयार करण्यासाठी किती वेळ जाईल किंवा होऊ शकतात का आपल्याकडे, सगळ्यात महत्वाच्या?
होऊ शकतात, त्याच्या मागे मेहनत महत्वाची आहे. मी कन्फर्म आता माझ्याकडे पन्नास पन्नास लिटरवाल्या गाय इथं घरामध्ये. आता इथे येणार होती माझी गाय, कालांतरानं परवा आजारी जा पडल्या त्यामुळे आली नाही.
असू दे, बसू दे बसू दे.
त्या दिवशी तुम्ही ठरवलं की मी हिला बारा चौदा महिने गाभण घालवेन आणि तिचं मला एवढे
म्हणजे आपल्याकडे पन्नास लिटर पेक्षा पण जास्त वाल्या गायी आहेत.
जास्त गाय आहेत. एक गाय गाभण आहे पंचावन्न लिटरवर, ती पण आहे.
आणि बऱ्यापैकी एक ना, आता ही कालवड असेल, गायी असेल, विकत घेणं सोपं आहे, पण त्यांच्या तेवढ्या क्षमतेनं दूध काढणं,
विकत घेणे फार सोपं, म्हणजे अत्यंत सोपं आहे. पैसे दिले जनावर येऊ शकते, पण त्यांना जे त्यांचं मेंटेन करणं अतिशय महत्वाचं आहे, अतिशय.
ते मेंटेन करता आलं पाहिजे. कारण आता समजा पन्नास लिटर वाली गाई आपल्याकडे तुम्ही म्हणता आहे, तर तिचा खुराकाचं नियोजन, चारा किती लागतोय तिला, म्हणजे तिचे एक सरासरी दिवसाचं नियोजन एक खरं खरं शेतकरी या दृष्टीनं,
हा, बराचच आहे त्याच्या लिटरवर हे करतो. आणि चारा कोणता, म्हणजे आपण खाद्य कोणत्या प्रकार प्रकारचं देतोय, कशा पद्धतीत ती जनावरांना इफेक्ट करतं, ही महत्वाचं जाणून घेणं गरजेचं आहे. आणि मग त्यांना ते खाद्य देणं गरजेचं आहे.
म्हणजे एक ऍव्हरेज गायला आपल्या पन्नास लिटर वाली गाय तर तिला दिवसात किती वैरण, मुरघास किंवा असं काय एक अंदाज?
हा, आता मोरगास एक साधारणतः पंचवीस किलो ते तीस किलोच्या दरम्यान पाहिजे. सुका चारा पंधरा ते वीस किलो पाहिजे अशा पद्धतीत.
सुक्या चाऱ्यात काय?
हा, आणि सुका चारा शाळू पाहिजे, गव्हाचा भुस्सा पाहिजे, म्हणजे गव्हाचा काड असतो तो पाहिजे. आणि ओला चारा आपला मका पाहिजे फार अत्यंत, नसेल तर ऊस. म्हणजे ऊस एवढा डिपेंड नसावा, पचनाला जास्त कठीण आहे, जास्त दुधाच्या गायासनी ऊस चालत नाही.
ऊस नसावाच. आणि पेंड किती देता
पेंड आता जनावर किती दुधाची कपासिटी आहे त्याच्या आहारावर आम्ही ही देतो.
तरी किती एक आता समजा पन्नास लिटर वालीला काय
आता माझ्याकडे माझ्याकडे समृद्धीचं खाद्य आहे आणि धनलक्ष्मी खाद्य आहे. जेव्हा चाळीस लिटरच्या लेवलवर पस्तीस लिटरच्या वर जाईल तेव्हा धनलक्ष्मी ओनली नुसती धनलक्ष्मी देतो गोदरेजची. आणि त्याच्यानंतर अं, समृद्धी देतोय आणि त्याच्या संग धनलक्ष्मी मिक्सिंग देतोय तीसच्या आत आल्यानंतर.
म्हणजे सरासरी आणि म्हणजे सरासरी कसं की एक तुमच्या आता समजा आपण एखादी गाय झाली व्यायली तर तिथून पुढे ह्या पद्धतीच्या कालवडी तयार करण्यासाठी
कारण अत्यंत ह्याच्या पाठीमागं मी केल्यात.
नाही नाही पण एक शेतकऱ्याच्या दृष्टीने किंवा तुमच्यामुळे एखाद्या शेतकऱ्याने तयार करायची झाली तर कशी काळजी घ्यावी?
त्याची काळी पहिल्या दिवसापासून त्याची काळजी घ्यायला लागते. ते वेल्यानंतर त्याला चीक किती देणं गरजेचं आहे, गायला त्याला पचतंय का हे बघणं गरजेचं आहे. त्याचा डोस व्यवस्थित देणं गरजेचं आहे, जंताचा डोस देणं गरजेचं आहे.
कितव्या दिवसाला?
वेळ पंधरा दिवसाला पहिला डोस झाला पाहिजे, दुसरा पंधरा दिवसाला आणि परत दीड महिन्याला, असं पहिले तीन डोस झालं का त्या शेतकऱ्याची सहा महिन्यात पाडी हिटवर येऊ शकते. चांगलं फिडिंग काप स्टार्टर देणं गरजेचं आहे, परत हिपर देणं गरजेचं आहे फर्स्टचं. अशा पद्धतीत त्यांना चारा देणं गरजेचं आहे. नुसतं आपण मक्याची वैरण देणार किंवा सुका चारा देणार अशा होऊ शकत नाहीत.
म्हणजे परिपूर्ण आहार पाहिजे.
पाड्या परिपूर्ण आहार पाहिजे
आणि ह्या कॉम्पिटिशन मध्ये अजून आपण
आणि त्यांना थोडंफार असं रिकामे फिरणं पाहिजे, त्यांना दुपारचं किंवा एक दिवस आड करून धुणं पाहिजे व्यवस्थित, नाही तर धुणं नाही त्याला काय नाही असं रिकाम सोडून सुद्धा चालत नाही फारसं.
मुक्त कोटा.
ब्रीडवाल्या गायला लय त्रास होतो. आता आजचा दिवस मी इथं आलोय पण मला माहित आहे ना ह्या गायला काय त्रास होतोय.
नाही, बरेचसे लोक या त्रासामुळेच कॉम्पिटिशन मध्ये उतरायला मागे सरतात.
हा, पण आपल्यापाशी ब्रीड काय ही लोकांना बी कळायला पाहिजे आणि लोकांच्याकडे प्रगती झाली पाहिजे की गाय दुसरी गे म्हणजे अशा पद्धती आपल्या घरी बनली पाहिजे. आता जी शेतकरी काय होते ती दहा पंधरा गाय आहेत त्या, पण शंभर सव्वाशे लिटर तीन चार गायात हे दूध गेलं तर ठीक आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा जो खर्च आहे तो कमी होईल आणि त्याच्याबरोबर फिडिंग सुद्धा चांगल्या पद्धती, त्या जनावराला फिडिंग किती मेंटेनन्स करतं ही बघणं गरजेचं आहे. नाही दूध येतंय म्हणून ती चारा असा कोणताही ही नाही पाहिजे.
म्हणजे फक्त दुधाची अपेक्षा न करता जनावरांची अपेक्षा करा.
जनावराची पहिल्यांदा जनावर सगळ्या पद्धतीत पाहिजे, त्याच्यानंतर आपण त्याच्यावर विचार केला पाहिजे दूध किती काढायचं, कोणतं खाद्य घालून किती पद्धतीत ह्याचं दूध निघलं पाहिजे.
ठीक आहे, तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी अभिनंदन.
ठीक आहे, धन्यवाद. याच्यानंतर ह्या अशीच महाराष्ट्राच्या कॉम्पिटिशन मध्ये गाई दिसेल आपल्याला तुमच्या आशीर्वादानं, अशीच राहिली तर मी तुमच्याकडे अपेक्षा करतो.
बरं, ह्या गाईचं आता सध्या तुमच्याकडे म्हणजे अजून हे ही पिल्लं नाहीत, पण ह्याच्या तोडीस तोड अशी जनावरं अजून आहेत का?
आहेत आहेत आहेत. उद्या उद्या एक आपली गाय येते येणार आहे ब्युटी कॉम्पिटिशनला.
बरं, तुमच्या एक ठीक आहे, त्यावेळी नक्की तुमचा इंटरव्ह्यू घेऊ आणि जर जमलं तर तुमच्या घरी येऊ एखाद दिवशी.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, या ठीक आहे.
ठीक.